वेळेचं समीकरण विचित्र असतं, म्हणून कठीण काळात माणसाने जमेल तितकं हसतमुख राहावं, कारण काळ हा बैमान आहे, तो पलटतोच. हसावं ते येणाऱ्या सुवर्णकाळाच्या स्वागतासाठी आणि चांगल्या काळात मात्र सावध राहावं, कारण बेशुद्धीने आयुष्याचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तीला काळ सणसणीत चपराक ही वाजवत असतो. पण इथे दुखणं हेच आहे की वेळ ही नेहमी माणसाच्या दुखऱ्या आणि कमकुवत बाजूवरच वार करते. ती झापड खाल्ल्यावर गतप्राण झालेला मनुष्य फक्त आणि फक्त श्रद्धेच्या बळावरच उभा राहू शकतो. उधर्वपतित होऊन मनुष्य ह्या काळाच्या विळख्यातून तेव्हाच बाहेर पडू शकेल जेव्हा त्याचं नातं जगाच्या पलीकडे असणाऱ्या शक्तीशी घट्ट असेल. माणूस स्वतःला कितीही बुद्धिजीवी आणि वैज्ञानिक समजत असला तरी काळाच्या रथाचे मार्ग तो कधीही बदलू शकणार नाही. बोललेला प्रत्येक शब्द हा कर्म होऊन परत फिरून येत असतो. मौनात कर्म जाळण्याचं सामर्थ्य असतं. विषारी भावनांचं शब्दात रूपांतर होऊ न देणं हे कौशल्य माणसाला बुद्धत्व प्रदान करून जातं. तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द हा सर्वप्रथम आपल्याच आत्म्यावर छाप सोडतो. जगात असलेली आणि जगात जन्माला घातलेली कोणतीही चलाखी आणि धूर्तपणा माणसाने अंगीकारला तर त्यातून फक्त छोट्या लढाया जिंकता येतील. युद्ध जिंकण्यासाठी मात्र तुमच्या मनाचा साधेपणा, जागृत विवेकबुद्धी आणि स्वच्छ हेतू एवढंच भांडवल आवश्यक आहे. माणूस प्रेमात पडतो हे स्वच्छ आणि धादांत खोटं समाजात पेरलं गेलं. माणूस वासनेत पडतो आणि प्रेमात मात्र बहरतो. पडणं हा मुळी प्रेमाचा स्थायी भाव नाहीच आहे. तो आकर्षणात अडकलेल्या मूर्ख जीवाचा गैरसमज आहे.